मध्यंतरी जेव्हा बोलणं झालं तेव्हा आजच्या कार्यक्रमाची थीम ही कुटुंब म्हणून ठेवली. या अनुषंगानेच आज मी बोलणार आहे. कुटुंब थीम बोलण्यासाठी आपण खूप खूप मागे जाऊया. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती करायचं ठरवलं तेव्हा त्याच्यासमोर भगवान विष्णू आणि भगवान महेश होते. मग ब्रह्मदेवाने आपल्या तेजातून नारद, जामवंत, सनतकुमार, सनंदन, भृगु, अत्री, मनु अशा पुरुषांची निर्मिती केली. पण पण सजीव सृष्टी पुढे नेण्यासाठी ब्रह्मदेवांना जाणीव झाली की स्त्री आणि पुरुष या दोघांची पण आवश्यकता आहे. म्हणून म्हणून त्यांनी आपल्या तेजातून देवी सरस्वतीची निर्मिती केली, जिला आपण ज्ञानाची देवता म्हणतो. त्या काळीही त्या काळीही ब्रह्मदेवांना जाणवलं की स्त्रीशिवाय या सृष्टीला पूर्णता येणार नाही, स्त्रीशिवाय हे जग अधुरेच ठरणार आणि ते त्रिकालाबाधित सत्य ठरले. म्हणून स्त्री शक्तीला सलाम. असं म्हणतात की आपण मनूचे वंश आहोत. असं म्हणतात की आपण मनूचे वंशज आहोत. अनेक सजीव उत्पन्न झाले, पण पुढे संरक्षणाची, कुटुंबाची आणि संरक्षणाच्या दृष्टीने कुटुंबाची आणि समाजाची, समूहाची गरज भासू लागली. सतयुगात, त्रेका त्रेतायुगात, द्वापारयुगात आपल्या आणि कलियुगातही कुटुंबाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तो आपल्या संस्कृतीचा आधारस्तंभ आहे. पण आजकाल आजकाल या संस्थेला धक्के बसू लागले आहे. हे प्रमाण जरी अगदी आठ दहा टक्क्यावर आलं तरीसुद्धा आपण सजग व्हायला व्हायला पाहिजे. कालच माझ्या वाचनात आलं की घटस्फोटाचं प्रमाण महाराष्ट्रात अधिक वाढतं आहे. भारतामध्ये महाराष्ट्राचा या बाबतीत पहिला नंबर आहे आणि केरळचा सगळ्यात शेवटी. आपला देश कृषी प्रश प्रधान आहे, तेव्हा सुरुवातीला खेडेगावामध्ये एकत्र कुटुंब पद्धती होते. मोठे म्हणतील ते ऐकणे असे होते. औद्योगिक क्रांती झाली औद्योगिक क्रांती झाली घराघरातील पुरुष नोकरीसाठी शहरात आलेत आणि तिथूनच तिथूनच विभक्त पद्धती कु विभक्त कुटुंब पद्धतीला सुरुवात झाली. पण तरीही त्या काळी विभक्त जरी झाले तरी ते मनाने एकत्रच होते. यानंतर जी मात्र आय टीमुळे आर्थिक क्रांती झाली आणि नको एवढा पैसा घरात आला. पैशामुळे आजची पिढी समृद्धी झाली. पण यांना समृद्ध म्हणताना माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे. अतिशिक्षण, अतिमहत्वाकांक्षा, अति पैसा यातून खरंच का ही पिढी समृद्ध झाली? ही मुलं पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण करतात.
परत एकदा मी म्हणते, ही मुलं पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करतात. लग्नासाठी लिव्ह इन रिलेशनशिप हा पर्याय शोधू लागले आहे आणि परदेशात मात्र रामायण, महाभारत, गीता यांचे दाखले दिले जात आहे. पाश्चिमात्य आपली संस्कृती जपत आहे आणि आपण मात्र अंधानुकरण करत आहोत. काळानुरूप काळानुरूप एकत्र कुटुंब याची व्याख्या बदलेल का? जिथे नवरा बायको एकत्र राहतात त्यालाच एकत्र कुटुंब म्हणायचं का? शाळेत विषय दिला होता, माझे घर माझे कुटुंब. बऱ्याच जणांनी माझं घर खूप छान आहे, माझ्या घरात या वस्तू आहेत, माझे मम्मी पप्पा सकाळी जातात आणि ते रात्रीच येतात, आमच्या कामवाल्या मावशीच मला जे काही हवं नको ते बघतात. यावर आमच्यासारख्या शिक्षकांनी काय प्रतिक्रिया द्यायची? कालाय तस्मै नमः म्हणून सोडून द्यायचं का? स्त्री शिकली, अधिक समृद्ध झाली, अधिक आघाड्या सांभाळायची क्षमता तिच्यात आहे. ब्रह्मदेवानेच तिची खास निर्मिती केली आहे. तेव्हा मुलींनी आणि मुलांनी पण घर, कुटुंब, संस्कृती ही जपली पाहिजे. आणि आपल्यासारख्या पालकांवर ही मोठी जबाबदारी आहे. आपण कुटुंबाचे संस्कार मुलांवर सतत केले पाहिजे. आपल्या पिढीने एकत्र कुटुंब पद्धती पण अनुभवली आणि बदलत जाणारे कुटुंब पण आपण बघत आहोत. आज अनुरूपसारखे कानेटकर म्हणतात की आत्ताची पिढी ही लग्नासाठी घाबरत आहे, तेव्हा आपल्या पिढीनेच हा बागुलबुवा मुलांच्या मनातून काढून टाकला पाहिजे. पूर्वी मोठ्यांचा सल्ला मुलं मानत असत, पण आता शिक्षणाने किंवा एका क्लिकवर गुगल बाबा बसलेच आहेत, तर मुलांना सल्ला नको आहे. एकमेकांची मुलांना या पिढीला कळत नाही आहे, एकमेकांची गरज भासणार आहे. आपणही कधीतरी ज्येष्ठ होणार ही जाणीव मुलांनी ठेवली पाहिजे. कुटुंब रचना कुटुंब रचना झपाट्याने बदलत चालली आहे आणि या वेगाला वेगाशी जुळवून घेणं आपल्या पिढीला खरंच खरंच कठीण जात आहे. अष्टपुत्रा सौभाग्य भव ते हम दो हमारे दो नंतर हम दो आणि आम्हाला कोणीच नको इथपर्यंतचा हा प्रवास. पण पण आत्ताच्या पिढीला एवढंच सांगावंसं वाटतं की जगामध्ये जिंकण्यासाठी हवा आत्मविश्वास, जगामध्ये जिंकण्यासाठी हवा आत्मविश्वास, पण दमलात दमलात तर कुठे गोळा करणार श्वास, दमला तर कुठे गोळा करणार श्वास. यासाठी एकच ठिकाण असतं, यासाठी एकच ठिकाण असतं जिथं आपली माणसं असतात रक्ताची, जिथं आपली माणसं असतात रक्ताची, आई वडील बहीण भाऊ बायको मुलं देव माणसं भक्ताची, आई वडील बहीण भाऊ बायको मुलं देव माणसं भक्तांची. ऐक माझं जरा, ऐक माझं जरा, माणसांचे भक्त व्हा.
ऐक माझं जरा माणसांचे भक्त व्हा, म्हणजे देव होईल प्रसन्न, म्हणजे देव होईल आसन्न. केवळ यासाठी क्या केवळ यासाठी कुटुंब घर करा रे प्रसन्न, कुटुंब घर करा रे प्रसन्न. हे झालं आत्ताच्या पिढीसाठी. आणि आपल्या पिढीसाठी सुद्धा, आपल्याही पिढीचं काहीतरी चुकत असेल, थोडंसं आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज घराघरामध्ये संवाद कमी होत आहे, यंत्र महान महान होत चालली आणि माणूस लहान होत चालले आहे. टी व्हीवर दाखवणाऱ्या ज्या मालिका आहे त्यात दाखवल्या जाणारे छलकपट, हे खरंच एवढं छलकपट प्रत्यक्ष आयुष्यात असतं का? आपल्या हातात रिमोट असतो आणि आपली आपल्याला कशाला हवे असले छलकपटवाल्या सिरियल, कशाला ही निगेटिव्हिटी आपण आपल्या घरात घ्यायची? तो असा ती अशी, का असं गॉसिपमध्ये रमायचं? आणि घरातील जेव्हा प्रश्न असतात तेव्हा आपण एकमेकांसमोर बसून सोडवले पाहिजे, तर कितीतरी गंभीर प्रश्न सुटतील. पूर्वीच्या बायकांना शिवण, टिपण, गायन, भजन अनेक छंद असायचे. तसेच पुरुषांनासुद्धा भजन, कुठलं तरी वाद्यवादन, बागकाम करणे असे छंद होते. पण आणि या छंदांमुळे काय व्हायचं की मनात वाईट विचार येत नाहीत, त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहायचं. पण आजकाल मोबाईलमुळे आणि या आभासी जगात सगळेच वावरत आहोत. कुठल्या गोष्टीचा अतिरेक हा टाळला तरच तरच आपण घर कुटुंब टिकून राहील. एकत्र राहून मनाने दूर होणं टाळा, एकत्र राहून मनाने दूर टाळा. सर्वात शेवटी माझ्याजवळ जे बेस्ट आहे, माझ्याजवळ जे सगळ्यात चांगलं आहे ते मी माझ्या कुटुंबासाठी करेन. हे मला आपल्यासाठी आणि तरुण पिढीसाठी, ही गोष्ट आपल्यासाठी आणि तरुण पिढीसाठी आहे. कुटुंब हा आपल्या देशाचा मोठा आधारस्तंभ आहे, त्याला सगळ्यांनी मिळून मजबूत करूया. आता कुटुंब मग्न होण्याची गरज आहे, आता कुटुंब मग्न होण्याची गरज आहे. संत ज्ञानेश्वरांनी किती व्यापक कल्पना मांडली आहे बघा. हे विश्वची माझे घरं, हे विश्वची माझं घरं, त्या अनुषंगाने एक कविता म्हणते. घर माणसांची खाणं, घर माणसांची खाणं, घर वडिलांचा मान, घर मातेची ममता, घर मुलासंगे गाणं, घर चांदण्यातील तारा, घर चांदण्यातील तारा, घर आभाळात वारा, घर फुलातील मध, घर सुखाचा पिसारा, घर नात्यांचा हिंदोळा, घर शेजाऱ्यांचा मळ, घर मदतीचा हात, घर आधाराचा लळा, घर आनंदाचे जीणं, घर आनंदाचे राहणं, घर चुलीतला यज्ञ, घर कुटुंब करारे प्रसन्न, कुटुंब करारे प्रसन्न. हे सगळं आपल्याच हात आहे. आणि या अशा घर म्हणजे नुसते चार भिंती नाही, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. असं ही कुटुंब संस्था आपण आज टिकून ठेवूया आणि अधिक सुदृढ करूया, हेच मला सांगून माझं भाषण इथेच थांबवायचे. तानाजी प्रभात शाखेने मला इथे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि यापुढेही माझ्या ज्ञानाचा, माझ्या छोट्या कलेचा जा ज थोडा जरी आपल्या स शाखेला उपयोग होईल तर खारीचा वाटा मी उचलण्यास तयार आहे. मनापासून धन्यवाद.